नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूरच्या समर्थ बँकेसह राज्यातील चार बँकांवर निर्बंध. रिझर्व्ह बँकेनं महाराष्ट्रातील चार सहकारी बँकांवर कठोर निर्बंध लादले. या बँकांना रिझर्व्ह बँकेच्या पूर्व परवानगीशिवाय कर्ज देण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. ठेवीदारांचा पैसा वेळेवर परत करण्यास बँका असमर्थ ठरल्यामुळे ही मोठी आणि महत्त्वाची कारवाई करण्यात आली आहे. या निर्बंधामुळे प्रभावित झालेल्या बँकांमध्ये समर्थ सहकारी बँक लिमिटेड सोलापूर, जिजामाता महिला सहकारी bank Satara, Samarth urban cooperative bank limited Dharashiv आणि the Shirpur merchant सहकारी बँक लिमिटेड शिरपूर यांचा समावेश आहे. रिझर्व्ह बँकेनं दिलेल्या माहितीनुसार या बँकांच्या आर्थिक स्थितीचा आढावा घेतल्यानंतर आणि अनियमितता आढळल्यानं हे निर्बंध लागू करण्यात आले आहेत. रिझर्व्ह बँकेचा हा निर्णय ठेवीदारांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी आणि एकूणच बँकिंग प्रणालीमध्ये विश्वासार्हता आणि स्थिरता राखण्यासाठी घेण्यात आलाय. संबंधित बँकांना आता पुढील वाटचाल आरबीआयच्या कठोर मार्गदर्शक तत्वानुसार करावी लागणार आहे. या कारवाईमुळे सहकारी बँकांच्या कामकाजावर आर्थिक लक्ष केंद्रित करण्याची आणि अधिक शिस्त पाळण्याची गरज अधोरेखित झाली आहे.